महाराष्ट्रामध्ये अनेक तालुके आहेत आणि त्या तालुक्यामध्ये एक मार्केट कमिटीचा संचालक होण्याचा बहुमान हा सर्वांनाच प्राप्त होत नाही. परंतु ज्यावेळेस मार्केट कमिटीचा संचालक म्हणून ज्यावेळेस एखादा शेतकरी प्रतिनिधी जातो त्यावेळेस शेतकऱ्याच्या व्यथा नजरेसमोर ठेवून तो बाजार समिती निवडणूक लढत असतो.
हम्म.
मी सुद्धा 1999 ते 2003चा काळ हा शेतकरी शेतकरी संचालक म्हणून इथं काम केलं आणि मला त्यात त्रुटी दिसली. तर शेतकरी हिताला कुठंतरी बाधा पडते आणि म्हणून डाळिंबामध्ये येताना मी त्यावेळच्या सभागृहामध्ये विषय मांडल्याच्या नंतर काही बदल केले आणि ते बदल एवढे भावले शेतकऱ्यांना की आज महाराष्ट्रामध्ये नाही 3 राज्यामध्ये KD चौधरींसारखं कुठंतरी एक वेगळं पण त्यांना पाहायला भेटलं, म्हणून ते शेतकरी आपल्याकडे आकर्षित झाले किंवा व्यापारी आकर्षित.
झालं.
मला सांगा, तुम्ही कर्जत बाजार समितीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर आहात मांडगे साहेब, संपूर्ण नाव काय?
हम्म. रामनाथ मांडला.
रामनाथ मांडगे. आज तुम्ही इथं आमच्याकडे पहिल्यांदाच आलेला आहे.
हम्म.
तुम्हाला एक बाजार समितीचा संचालक आणि एक शेतकरी हिताच्या दृष्टिकोनातून काम करत असताना आज एका आडत्याच्या म्हणजे बाजार समितीचा मी उपसभापती म्हणून माझ्याशी चर्चा न करता एक आडत्याच्या पिढीवरती आल्यानंतर एखादी चुकी अशी काय आढळली की त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा केली पाहिजे?
काय चुकी नाही झाली, उलटी सुधारणा चांगली केली. सकाळी व्यापारी बोलून घेऊन माझ्या लक्षात आम्हाला दक्षिण सांगितलं काय काय मागं राहिले की टायमिंग टू टायमिंग, नाही तर दंड पाहिजे तुम्ही सांगितलं ना.
म्हणजे एक आडत्या हा शेतकरी हिताचा निर्णय घेताना एकाच वेळी बोली लावताना सगळे जर एकाच स्पर्धक असतील
आडत्या हां, सगळी बोलली होती एकाच
तर त्याच्यामध्ये आपल्या मालाची बोली ही
चांगल्या पद्धतीने.
चांगल्या पद्धतीने होऊ शकते. पण असं काही मार्केटमध्ये म्हणजे मी पण आज महाराष्ट्रातल्या अनेक मार्केट पाहिली, मला हे कळत नाही की 6 महिने शेतकरी काबाडकष्ट करतोय, तो झोपलेला नाहीये, कालपासून इथं आलाय, रात्री पण तास 2 तास कुठं झोपला तर झोपला नाही तर झोपलेला नाही.
नाही तो झोपला नाही.
पण हा व्यापारी येणं किंवा त्याला फोन करणं, अरे निलावाला ये, निलावाला ये असं आमंत्रण देणं, त्यांना एकदा टायमिंग सांगितल्याच्या नंतर त्यांनी टायमिंगला आलं पाहिजे.
हम्म.
हा मुद्दा मी 35 वर्ष ठेवून आज बाजारपेठ चालवतोय. तुम्हाला अशी कुठली आडत दिसली की तो टायमिंगला येऊन त्यांनी ओपन केली, तिथं सायरन वाजला आणि राष्ट्रगीत झाला असं दिसलं?
नाही नाही, राष्ट्रगीत पहिल्यांदाच बघितलं मी आज आरती, म्हणजे आरतीला बरं का, मी वर बसलो होतो, खाली आलो होतो त्याच्यामुळे
पण मला सांगा, तुम्ही शाळेत होता किंवा मी शाळेत होतो त्यावेळेस राष्ट्रगीत आपण करत होतो, राष्ट्रगीताशिवाय आपण वर्गात गेलो नाही.
खरं नाही. दर दिवस लहान खेडेगावात सुद्धा होत
मग हे राष्ट्राचं प्रेम फक्त शाळेपुरतंच असावं का?
नाही, सगळीकडेच असं.
हा ज्यावेळेस माझ्यासारख्याला प्रश्न पडतो, आज सिनेमा थिएटरमध्ये गेलो तर राष्ट्रगीत म्हणून आपण उभं राहतो, मग एक आडत चालवतोय शेतकरी तिथं जय जवान जय किसान म्हणतो आपण, मग जय जवान जय किसान सोडून द्यायचं, ह्या आडतीमध्ये सुद्धा राष्ट्रगीत झालेलं तुम्हाला भावलं.
हा. हम्म. हा. बरोबर.
आता एखादी गोष्ट तुम्हाला चुकीची सांगण्यासारखी
नाही वाटलीच नाही मला ते नाही वाटतं. तुम्ही बोलून घेतल्यापासून ते आमच्या ह्याच्यावर झालं.
शिवाय तुम्ही डायरेक्टर आहे.
म्हणजे
शिवाय तुम्ही डायरेक्टर आहे.
हा, शिवाय तुम्ही डायरेक्टर आहेत.
मी हा का प्रश्न विचारला,
आम्ही तर असं तुमच्या सगळ्यांना बोलून घेऊन सांगतो आम्ही
आमच्यासारख्यांनी गोष्ट आलं की काही चूक काढणं वगैरे न काढणं.
जर एक
आमच्या व्यापाऱ्यांना.
शेतकरी हा बोलता होत नाही, पण हे मांडके साहेब ज्या वेळेस तालुक्यातून निवडून आलेले आहेत, म्हणजे सिलेक्टेड लोकांना ते प्रतिनिधी करतायत, ती लोक ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस भल्या भल्यांना चितपट करून ते डायरेक्टर झालेले आहेत.
हम्म.
म्हणजे एखाद्या ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत सदस्य होणं, प्रत्येक गावातला तो खेळाडू असल्याशिवाय तो सदस्य होत नाही. आणि जेव्हा तालुक्यातून एखादा खेळाडू जर डायरेक्टर होत असेल तर किती खेळाडू असतील? जो तालुक्यातून येतो तो खेळाडू आहे, तो प्रत्येकाला धरतोय, एक चांगला विकासाची कामं करतोय, म्हणून तो डायरेक्टर होऊ शकतो.
हम्म.
जर ह्यांच्या नजरेतून जर मला शाबासकी मिळत असेल, अजून मला पोचमती काय पाहिजे?
नाही, चांगलं झालं. मला पसंत म्हणजे काय पडलं, आम्ही पण असं तुमच्या आणि व्यापारी बोलून घेऊन पहिलं सेपरेट गपचूप निलाव चालायचं.
गपचिप रुमाला खाली हात घालून
हा, असं ते सगळं बंद केलं. पुन्हा बाजार राशीनला गाड्यांची कामं करून काय लोकांना मार्केटला उत्पन्न वाढलं थोडं तयार.
मार्केटची उत्पन्न वाढवता वाढवता शेतकऱ्याचा खिसा सुद्धा वाढला पाहिजे.
हा, वाढला ना मग तिथं महाराष्ट्रात एक नंबरला उडीद आमचा नंबर आला पेपरला बघितलं असतं गेल्या वेळेस आम्ही आल्यापासून एक नंबरला उडीद खरेदी आणि एक भावात
महाराष्ट्रात एक नंबरची उडीद खरेदीमध्ये एक नंबर आला, भावात पण एक नंबर आला. ह्यांच्यासाठी सगळेजण टाळ्या वाजूया, कारण असे संचालक ज्यावेळेस निर्णय घेताना कुठंतरी ते पॉवर ठेवतात त्यावेळेस त्या बाजार समितीचं नावलौकिक होत असतं. आणि म्हणून तुम्हाला मी हा प्रश्न विचारला आणि खुल्लेआम विचारला, मी माझ्या कॅबिनमध्ये घेऊन विचारला नाही.
हम्म. नाही,
माझी चुकी सांगा एक तुमच्या नजरेतला डायरेक्टर म्हणून.
काय चुकी नाही, असंच राहावं लागतं शेतकऱ्यांसाठी बरं. नाही तर कोणी आता काय होतं, पण सगळ्यासाठी समान निर्णय घेतला तरी चालतंय ते सकाळी सांगतो.
खऱ्या अर्थानं आज इथं पाहिलं, हा गाडीवाला पण आपल्याकडे नवीन आलेला आहे. ह्या गाडीवाल्याला दुसऱ्या मार्केटवरून अनेक फोन येत असतील. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मार्केटला जाता त्यावेळेस तो नंबर नोट होतो गाडीवाल्याचा, त्याला अनेक फोन येतात, पण शेवट शेतकऱ्याचा जिथं हित असेल तिथं ज्यावेळेस तो गाडीवाला जातो त्याची गाडी सतत चालते.
हा, नाही त्याला माहितीच नव्हतं, मला माहित नव्हतं तिथं. म्हणजे आमचा मुलगा यायचा ना, आणि काय काय वेळेस आम्ही कॅरेट बरं कुणीच
हा,
बोला ना बसंत
आलेलं नाही, कवाच असंच डायरेक्ट पैसे पाठवले तुम्ही.
नाही नाही, आज नाही
म्हणजे तुम्ही आज पहिल्यांदा आला, पण ह्याच्या अगोदर माल इथं आलेला आहे.
हा हा, आला ना,
मी पुण्याला आहे.
हा विश्वास आणि हाच विश्वास हा महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये रुजला, म्हणून अनेक वेळा माल आला पण आले नाहीत.
आला ना.
आणि आज डायरेक्टर साहेब इथं स्वतः आले आणि आज खऱ्या अर्थानं त्याला माझ्यावरती शाबासकीची ताप ठेवली की असं मी मार्केट पाहिलं नाही आणि असा आडत्या पाहिला नाही की जो शिस्त लावू शकतो. हे प्रत्येकाने शिस्त लावली पाहिजे. हे प्रत्येकाने शिस्त ह्यासाठी लावली पाहिजे.
की आम्ही पिकवतोय 6 महिने आणि इथे येऊन जर कुत्र्याकडे टांगड्यावर करून जाणार असतील आणि कधी येऊन काही जर बोलणार असतील तर त्यांना वेळीच आपण जाब विचारला पाहिजे आणि त्यांना न्याय आपल्याला देण्यासाठी आम्ही जर लाखो रुपये करोडो रुपयाच्या उधाऱ्या देऊन त्यांना मैदानात उभं राहत असेल तर आमचा खडे बोल विचारणं हा आमचं कर्तव्य आहे आणि तुमच्या मालाला रास्त भाव मिळवून देणं हे आमचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे. काय तुम्ही तितके खडे बोल सांगितलं त्यामुळे. आता उद्यापासून तर 1 ऑगस्टचा पण नियम सांगितला काय ते
1 ऑगस्ट पासून तर माझे वेगळे नियम आहेत हा की का मंदीमध्ये तुम्ही सगळीकडे फायदा घ्यायला जाता.
वेगळे नियम सांगितलं त्याला. हा,
उद्या 1 ऑगस्ट पासून माझा निर्णय आहे, तुम्ही आठवड्यात माझ्याकडे मंदीत किती माल घेतला तर तेजीत त्या प्रमाणात त्याला माल मिळेल.
त्याची नोंद नोंद घेणार
म्हणजे याचा अर्थ काय, माझ्याकडनं तुम्हाला क्रेडिट पण पाहिजे, माझ्याकडनं तुम्हाला चान्स पण पाहिजे आणि मग चान्सच्या वेळेस तुम्ही दुसरीकडे जाणार आणि मग तेजी झाल्यानंतर माझ्याकडनं अपेक्षा ठेवणार, तर माझ्याकडे बघून शेतकरी येतो इथं शिस्त आहे म्हणून त्यावेळेस तुम्हाला आठवड्याचा ॲव्हरेज बघूनच पुढच्या आठवड्यात माल मिळणार.
हा. हम्म.
हा निर्णय योग्य वाटला तुम्हाला?
लय योग्य वाटलं त्याच.
हा ना.
नाही तर तशी करणारे व्यापारी आहेत ना. मग ते तुम्ही सकाळी शिवले त्याच्या डोक्यात ठेवलं, कोण नाही येणार त्याच्या ॲव्हरेज बघणार तुम्ही सांगितलं आणि त्याला दंड टाकणार.
नाही का?
हे केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
आज शेतकरी पुण्याला आला की त्याला फोन चालू होतोय, काय रेट आहे शेजारी फोन बघा, शेजारी फोन चालू आहे, काय रेट गेला, घरच्यांना काळजी आहे, फोन चालू आहे, गपचूप सांगावं लागतंय.
घरचाच आहे.
पण यांना तेच सांगा, घरचाच आहे ना, घरच्यांना जास्त काळजी असते.
घरचाच आहे.
दुसऱ्या मार्केटला गेलो त्यावेळेस कितीचं ॲव्हरेज पडलं, कितीचं, इथं आल्यानंतर कितीचं ॲव्हरेज पडले, 741 ॲव्हरेज पडले.
500चं. 500. 741.
बरं, मी निलावाच्या अगोदर तुम्हाला भेटलो होतो का, तुमच्याशी चर्चा केली, हे वक्कल आहे, माल बघून मालिकला का तोंड बघून मालिकला?
नाही. नाही. हां. नाही, मला बघून.
हे बदल ज्यावेळेस होतात त्यावेळेस शेतकऱ्याला कुठंतरी चांगले दिवस येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आलं लक्षात? असो डायरेक्टर साहेब, तुम्ही आज या ठिकाणी येऊन आम्हाला चर्चासत्रात सहभागी झाला आणि मांडगे साहेब तुम्ही शाबासकीची थाप देताना मला तुमचा अभिमान एवढा वाटतो की उडीद भावामध्ये कर्जत बाजार समितीने उच्चांक मिळवला आणि महाराष्ट्रामध्ये 1 नंबरची बाजार समिती हा नावलौकिक मिळत असताना पुरस्कार मिळाला.
एक नंबर लावला.
त्याबद्दल खऱ्या अर्थानं अशा ठिकाणचा माणूस डायरेक्टर येऊन माझ्याशी चर्चा करतोय आणि माझ्याशी हितगुज करताना मला काहीतरी शिकून जातोय किंवा शाबासकीची थाप देतोय, तर माझी सुद्धा जबाबदारी वाढते की मला असे अनेक जण चेहरे माझ्याकडे पाहून राहिलेले आहेत की त्यांना माझ्याकडनं काहीतरी अपेक्षा आहे KD चौधरीकडनं.
हम्म.
बरोबर?
हम्म.
धन्यवाद.